G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
खड्डा चुकविताना दुचाकी स्लिप, डंपर खाली चिरडून तरुणाचा मृत्यू. शहर उपनगरातील अनेक रस्त्यांची खड्ड्यांमुळे चाळण झाली आहे. त्यातच हे खड्डे भर पावसात बुजवल्याने रस्त्यावर खडी पसरली आहे. काही ठिकाणी रस्त्याचे सीसी काम सुरू असल्याने दुचाकी अपघातांचे प्रमाण वाढले. पावसामुळे उपनगरातील रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. मात्र याकडे प्रशासन कानाडोळा करत आहे. यामुळे हे एक हृदयद्रावक घटना जीवननगर वीरा देसाई रोड अंधेरी पश्चिम मध्ये घडली आहे. जतीन टेंबे नामक तरुण कामावरून घरी परताना त्याचा अपघातात मृत्यू झालाय. खड्डा चुकविताना मागून आलेल्या ट्रकने दिलेल्या धडकेत दुचाकीवरील जतीन टेंबे तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. जीवननगर वीरा देसाई रोड अंधेरी पश्चिम रस्त्यावरील खड्ड्यांनी बळी घेतल्याने नागरिकांकडून संताप व्यक्त होत आहे. जीवननगर वीरा देसाई रोड अंधेरी पश्चिम येथील रस्त्यांची खड्ड्यांची समस्या बिकट झाली असून गेल्या महिन्यात जीवननगर वीरा देसाई रोड अंधेरी पश्चिम मध्ये अनेक अपघात झाले आहेत. या रस्त्यावर अपघात अनेक दुर्घटना होत आहे. प्रशासन परीक्षण खात्याचे दुर्लक्ष असल्याने शुक्रवारी झालेल्या अपघातात जतीन टेंबे जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर ट्रक चालकावर गुन्हा नोंदवण्यात आलाय. जतीन टेंबे यांना कूपर हॉस्पिटलात दाखल करून पुढील तपास ओशिवारा पोलीस करीत आहे. G Maharashtra News, Mumbai.